नमस्कार. आज कोकण नगरीमध्ये कुणबी समाज उन्नती संघ मुंबई शाखा मंडणगडचे मुंबई पालेगावचे सुपुत्र विश्वनाथ रक्ते आपल्याबरोबर आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया, कुणबी समाज हे फॅक्टर कोणाबरोबर आणि कोणत्या उमेदवारावर चालेल?
नमस्कार, माझं नाव विश्वनाथ सहदेव रक्ते. मी अध्यक्ष आहे कुणबी समाजोन्नती संघ, शाखा तालुका मंडणगड, मुंबई. मी सर्व कुणबी बांधवांना मंडणगड, दापोली, खेड यांना हात जोडून विनंती करतो की बाबा हो, गेल्या 40 वर्षापासून आपला समाज राजकारणापासून वंचित आहे. 65% समाज असूनसुद्धा कोणत्याही राजकीय पक्षानं आपल्या माणसाचा केव्हाही विचार केलेला नाही. ह्या वेळेला फर्स्ट टाईम सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या ऑफिसमधून डायरेक्ट फोन आला आणि संतोषदादा अबगुल यांना उमेदवारी त्यांनी जाहीर केली. ही उमेदवारी संतोषदादांचं काम, एकूण सामाजिक काम आणि मंडणगड, दापोली आणि खेडमध्ये असलेला प्रचंड असा कुणबी समाज यांच्या भरोशावरती दिलेला आहे. यांच्या भरोशावरतीच आपल्याला तिकीट मिळाले आहे. मी सर्व बांधवांना आवाहन करतो की गेल्या 40 वर्षात जो सुकाळ आहे, तो राजकीय जो वंचितपणा समाजासाठी आहे, तो ह्या 2024ला आपल्याला सर्व प्रचंड मतांनी विजय करून संतोषदादा अबगुल यांना विजय करायचा आहे. कारण काय, आपल्याला सर्वांना कल्पना असेल, आपण 65% समाज असून राजकारणामध्ये कुठे आहोत? शून्य. तर ह्या वेळेला कोणताही किंतु परंतु विचार न करता संतोषदादांना एवढ्या प्रचंड मताने निवडून आणायचे. तुम्हाला बंधूंना सांगतो की पूर्ण रत्नागिरीमध्ये 65% समाज आहे. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा जेव्हा राजकीय पक्ष एखाद्या उमेदवाराचा विचार करतील, तेव्हा त्यांना कळलं पाहिजे की इथे कुणबी उमेदवार टाकला तर जिंकू शकतो, हे तुमच्या भरोशावरती. तेव्हा तुम्हाला नम्र विनंती आहे, एवढं प्रचंड मतदान झालं पाहिजे की पूर्ण दापोली, पूर्ण रत्नागिरीमध्ये जे तालुके आहेत ते आदर्श घेतील दापोलीचा. दापोलीकरांनी क्रांती घडवली आणि हे आपल्याला क्रांती घडवायची आहे आणि त्याच्यासाठीच आपल्याला मतदान करायचं आहे. 1 नंबरचं मतदान दाबून, बटन दाबून संतोषदादांना प्रचंड मतानं विजय करायचे आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी.
दापोली विधानसभेत कुणबी समाज हा एक संघ राहील का?
साहेब, मी गेल्या 25 वर्षापासून सामाजिक काम करत आहे. गेल्या 25 वर्षामध्ये जो आम्हाला अनुभव आला आहे, जे तरुणांना अनुभव आला आहे, तो सर्वांच्या ह्या हृदयामध्ये हेच आहे की कुठंतरी आपला समाज राजकारणापासून वंचित आहे. ते दुःख आहे. बरेचसे लोक दुसऱ्या पक्षामध्ये आहेत, पण ते बोलू शकत नाहीत. काय आहे, त्यांचे कोणाचे हात अडकले आहेत, कोणाचे प्रॉब्लेम, पण हृदयातून सर्व समाजाबरोबर आहे. त्यांना दुःख आहे आणि ती ही वेळ आहे. आणि त्यांना पण आम्ही वैयक्तिक तुम्हाला सांगतो महाजन साहेब, वैयक्तिक सर्वांना जिल्हा परिषदेला ज्यांना उभं राहायचं ते, पंचायत समिती त्यांना उभं राहायचे ते, जे समाजातले कुणबी बांधव त्यांना नम्र विनंती करतो, विधानसभेला तुम्ही गडबड केली तर आपण परत जिल्हा परिषदेला आम्ही उतरणारच आहोत. तेव्हा समाज म्हणून तुम्ही कुठं फिरू शकत नाही. तेव्हा ह्या वेळेला दापोली मंडणगड खेड हा 100% संतोषदादा अबगुल यांच्या पाठीशी समाज आहे, कारण त्यांना पक्षानं अधिकृत उमेदवारी दिली नाही, ती एक नंबरची निशाणी आहे. त्यामुळं पूर्ण समाजामध्ये उत्साहाचं वातावरण आहे की एक नंबर निशाणी असल्यामुळं आणि राजसाहेबांचा आशीर्वाद असल्यामुळं समाजाचा विशेष करून त्यांनी विचार केला. त्यासाठी समाजामध्ये प्रचंड उत्साह आहे. तरुणांमध्ये बघा, तरुणांमध्ये जे जे तरुण येतात, दादा आपण एक नंबरलाच वोटिंग करणार आणि समाज एकत्र आहे. तुम्हाला किती कुणाबरोबर गेले तरी वोटिंग करायला तो एकटा जाणार आहे, तेव्हा तो बरोबर एक नंबरचे दाबणार आहे. समाजाला समाजाचा स्वाभिमान आहे, समाज 100% एकत्र राहणार नाही आणि संतोषदादा निवडून आणणार आहे.
धन्यवाद. त्यांच्यावर फोटो.